नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की लाडकी बहीण योजना आज 29 मे, आज 11वा हप्ता 1500 रुपये, जूनचा हप्ता 2100 रुपये. मॅसेज आले, चेक करा, मॅसेजवरती चेक करा, तुम्हाला एवढे पैसे तुमच्या अकाउंटवरती आलेले आहेत. बऱ्याच महिलांना या ठिकाणी 1500 रुपये हे त्यांच्या अकाउंटवरती टाकण्यात आले आहे. बऱ्याच महिलांना 2100 रुपये देखील जून महिन्याचा हप्ता भेटायला सुरुवात झालेली आहे. सविस्तर अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही तर चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला सत्य मी सांगणार आहे की 1100 रुपये पडलेत का 2100 रुपये, कोणत्या महिलांना किती पैसे पडणार आहेत हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगणार आहे. तरी पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अपडेटला सविस्तर सुरुवात करूया. अपडेट पाहण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण आपल्याला 1K लवकरात लवकर कंप्लीट करायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता की लाडकी बहीण योजना आजपासून सलग 3 दिवस पैशांचा पाऊस, 3 याद्या या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत. आजपासून सुरुवात सलग 3 दिवस पैसे या ठिकाणी वाटप होणार आहेत. 1 तारखेपर्यंत 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती तुम्हाला पाहायला भेटतील. पैशांचा पाऊस 3 टप्पे एकत्र तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती तुम्हाला पाहायला भेटू शकतात. एप्रिल महिन्याचे 1500 रुपये आणि मे महिन्याचे देखील 1500 रुपये आणि जे जून महिन्याचा जो हप्ता आहे तो वाढ झालेली आहे, ते जून महिन्याचा 2100 रुपये तुमच्या खात्यावरती तुम्हाला पाहायला भेटू शकतात. त्या 3 दिवसामध्ये 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. लवकरात लवकर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर पैसे आले असतील तर तुम्ही कमेंट करा की यस आम्हाला पैसे आलेले आहेत. जर आले नसतील तर नोट करा, म्हणजे मला व्हिडिओ बनवायला सोपं जाईल की कोणत्या भागामध्ये पैसे आलेले आहेत ते तुमचा भाग देखील, तुमचा जिल्हा देखील तिथे कमेंट करू शकता तुम्ही. आता पहा, अपडेट अशी आलेली आहे की सर्व महिलांना खुश होणारच, कारण आज पहिलाच टप्पा 11वा हप्ता सर्वच अर्ध्या महिलांना या ठिकाणी पैसे वाटप झालेले आहेत. बऱ्याच महिलांना त्यांच्या अकाउंटवरती पैसे या ठिकाणी आलेले आहेत. खूप महिलांना या ठिकाणी 1500 रुपयांचा हप्ता हा 10वा हप्ता हा त्यांना आलेला आहे आणि 11वा हप्ता देखील त्यांना 1500 रुपये या ठिकाणी आलेला आहे. बऱ्याच महिलांना त्यांच्या अकाउंटवरती 3000 रुपये क्रेडिटेड झालेले आहेत. बऱ्याच महिलांना या ठिकाणी त्यांच्या अकाउंटवरती क्रेडिटेड झालेला असा मेसेज देखील आलेला आहे. तुम्ही अगोदरचा व्हिडिओ पाहितला नसेल तर ते लवकरात लवकर व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगितलेलं आहे. त्या एका महिलेने मला की स्क्रीनशॉट पाठवला, दादा मला पैसे आलेले आहेत असा. तुम्ही पाहू शकता की 11वा हप्ता देखील पडायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. या ठिकाणी लाडक्या बहिणींनो 100% पैसे हे तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती तुम्हाला पाहायला भेटतील. टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. या ठिकाणी पहा, लाडकी बहीण योजना 11वा हप्ता 3 टप्प्यात पैसे वाटप होणार आहेत. पहिला टप्पा तर सुरुवात झालेली आहे. 3 टप्प्यांमध्ये या ठिकाणी लाडक्या बहिणींना पैसे वाटप होणार आहेत. पहा, पहिला टप्पा आज, तिसरा टप्पा 40%, अंतिम टप्पा दुसरा टप्पा देखील 30%, तिसरा टप्पा 40%, दुसरा टप्पा 30%, अंतिम टप्पा नंतर. आता पहिल्या टप्प्यामध्ये तर खूप महिलांना या ठिकाणी पैसे आलेले आहेत. तुम्हाला जर आले असतील तर तुम्ही येस करा, नसेल आले तर मला सांगा नाही आले म्हणून, म्हणजे मला व्हिडिओ बनवायला सोपं जाईल. आता तुम्ही पाहू शकता की एप्रिल महिन्याचे पैसे या ठिकाणी लाडक्या बहिणींना आलेले नाहीत आणि मे महिना देखील संपत आलेला आहे, मे महिन्याचे देखील आलेले नाहीत. तर आता हे दोन्ही एकत्र मिळून सरकार तुम्हाला 3000 रुपये तुमच्या अकाउंटवरती टाकत आहे. आणि जून महिन्याचं काय आहे, जून महिन्याचे ते पैसे तुम्हाला हे 2 हप्ते कंप्लीट झाल्याशिवाय जून महिन्याचे पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार नाहीत. हे तुम्ही काळजीपूर्वक लक्ष घ्यायचं आहे. हां, तुम्हाला एप्रिल महिन्याचा आणि मे महिन्याचा असे एकत्र 1500 1500 मिळून 3000 रुपये तुमच्या अकाउंटवरती पडू शकतात आणि 100% ते पडणार. आणि तुम्ही अगोदरचे सर्व हप्ते जर पडले नसतील तर एकत्ररित्या तुम्हाला सर्व पैसे तुमच्या अकाउंटवरती तुम्हाला पाहायला भेटतील. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. हे सलग 3 दिवसांमध्ये 3 टप्प्यांमध्ये पैसे वाटप होणार आहेत. 100% तुम्हाला SMS येऊ शकतो. तुम्ही SMSकडे लक्ष ठेवा. जर SMS आला, क्रेडिटेड म्हणून आलं तर मला कमेंट करा की दादा मला या ठिकाणी पैसे आलेले आहे. 100% माता भगिनींना या ठिकाणी पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. खूप महिलांच्या खात्यामध्ये पैसे या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही तुमचे खाते चेक करा, SMS आला असेल नाहीतर मग तुम्ही तुमची बँक चेक करा. बँकमध्ये तर चेक करा. खूप महिलांना या ठिकाणी बँकमध्ये पैसे पडत आहेत, परंतु लवकर नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे SMS येत नाही. तुम्ही तुमचे बँक चेक करा. बँक चेक झाल्यानंतर तुम्ही तुमचे SMS देखील चेक करा. SMS देखील चेक करा. SMS आला असेल तर तुम्ही दादा या ठिकाणी आम्हाला पैसे आले आहेत असं तुम्ही सांगू शकता. आता या ठिकाणी सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी ही सांगायची होती की खूप महिलांना या ठिकाणी पैसे हे पडलेले आहेत, हे असं आपण या अपडेटनुसार पाहणार आहोत. आता महिलांसाठी आलेली आहे मोठी खुशखबर, 11वा हप्ता वाटप खूप महिलांना 11वा हप्ता हे 1500 रुपये 11व्या हप्त्याचे वाटप झालेले आहेत. आता राहिला कोणता जून महिना. जून महिन्याचे देखील तुम्हाला या पैशांमध्ये वाढ होणार आहे. जून महिन्याचे पैसे तुम्हाला वाढ होणार आहे पैशांमध्ये. जून महिन्याचे तुम्हाला 2100 रुपये तुमच्या अकाउंटवरती पाहायला भेटू शकतात. सध्या तर एप्रिल महिन्याचे आणि मे महिन्याचे देखील या 2 महिन्याचेच हप्ते तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती जर एप्रिल महिना पडला नसेल तर आत्ता पडून जाईल मे महिन्यासोबत. जर मे महिना पडला असेल तर मग तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. जून महिन्यात तर 2100 रुपये वाढ होणारच आहे. आता एप्रिल आणि मे महिन्याचे पैसे तुम्हाला 3000 रुपये तुमच्या अकाउंटवरती एकत्ररित्या पाहायला भेटू शकतात. खूप महिलांना SMS आलेला आहे. जर तुम्हाला आला असेल तर तुम्ही येस दादा पैसे आले आहेत असं सांगू शकता. जर नसल आले तर लवकरात लवकर या 3 दिवसांमध्ये 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती तुम्हाला पाहायला भेटू शकतात. 1 तारखेपर्यंत, 1 जूनपर्यंत 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती पाहायला भेटू शकतात. तुम्हाला कालपासनं पैसे पडायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. फक्त तुम्ही काय करा, तुम्ही SMS check करा. लाडक्या बहिणींनो तुम्हाला SMS check करायची गरज आहे. तुम्ही SMS check करा. SMS आला की मला कमेंट करा की दादा आम्हाला या ठिकाणी पैसे आलेले आहेत. जर नसेल तर नो करा, म्हणजे मी तुम्हाला नवीन नवीन अशीच अपडेट देत राहील. आणि व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कसं असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत जातील. तुम्हाला लाडक्या बहिणीविषयी, इतर कोणत्याही योजनेविषयी नवीन नवीन अपडेट तुम्हाला इथं या ठिकाणी या चॅनलवरती पाहायला भेटतात. आणि व्हिडिओला लाईक करा, लाईक आणि कमेंट करा, म्हणजे हा अपडेट लोकांपर्यंत, खूप लोकांपर्यंत ही अपडेट पोहोचेल. आता सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे या ठिकाणी, पाहू शकता तुम्ही. बहिणींनो मिळणार 5 मोठे लाभ, 11वा हप्ता आणि 12वा हप्ता 2100 + 2100 रुपये या ठिकाणी 100% त्यांच्या खात्यामध्ये टाकण्याचं काम सरकारने हाती घेतलेले आहे आणि ते व्यवस्थितरित्या सरकार त्यांच्या अकाउंटवरती पैसे टाकत आहे. फक्त तुम्हाला एकच काम करायचे, तुमचे एप्रिल महिन्याचे पैसे आले नसतील ते 1500 रुपये तुम्हाला आता पडून जातील. जर मे महिन्याचे आले नसतील ते 1500 रुपये तुम्हाला आता पडून जातील. असे एकत्ररित्या तुम्हाला 3000 रुपये तुमच्या अकाउंटवरती लाडक्या बहिणींना टाकले जातील. तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीही गरज नाही. या ठिकाणी 100% पैसे तुमच्या खात्यावरती 1 तारखेपर्यंत येतात. अशी ही अपडेट आहे, तुम्हाला जाणून घ्यायची, मी तुम्हाला सांगत आहे. आता पुढील अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशी नवीन नवीन अपडेट तुम्हाला पाहता येईल. आता अपडेट या ठिकाणी अशी आलेली आहे की तुम्ही पाहू शकता की खूप मोठी अपडेट आहे. 11वा हप्ता व 12वा हप्ता या निवड बँकेमध्ये सर्वात अगोदर पैसे येणार आहेत. आता सर्वात मोठी अपडेट होती 11व्या हप्त्याबद्दल. 11वा हप्ता जो आहे ते कोणत्या बँकांमध्ये सर्वात अगोदर या ठिकाणी टाकला जात आहे, तर त्या बँका जाणून घेण्यापूर्वी तुम्ही हे पहा, मी तुम्हाला बँका सांगणारच आहे कोणत्या बँका आहेत त्या.
तर आता पुढील अपडेट अशी आहे की देवेंद्र साहेबांनी दिलेली आहे. तर आता तुम्ही अपडेट 11व्या हप्त्याविषयी अपडेट आहे. 11वा हप्ता वाटपाचे आदेश आदिती तटकरे मॅडम यांनी तर दिलेलेच आहे, तसेच देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुद्धा दिलेली आहे. 11वा प्लस 12वा हप्ता 2100 2100 रुपये तुमच्या अकाउंटवरती लवकरात लवकर पडन. फक्त तुम्ही SMS कडे लक्ष ठेवा. SMS आला तर दादा आम्हाला पैसे आलेत म्हणून असं सांगा, म्हणजे मला इकडे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाठवता येतील, नवीन नवीन अपडेट तुम्हाला इकडे देता येतील, लोकांपर्यंत अपडेट पोहोचतील. आता पुढील अपडेट अशी आहे की तुम्ही पाहू शकता, आत्ताच मिळालेल्या अपडेटनुसार 11वा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री आत्ताच बैठकीत मोठे निर्णय घेतलेले आहेत. आज नवीन यादीनुसार पैसे वाटप होणार नाही. 100% पैसे हे तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती आज पाहायला भेटू शकतात. खूप मोठी अपडेट आहे आताच्या घडीची. तुम्ही पाहू शकता की लाडक्या बहिणीनं तुम्हाला आता टेन्शन घ्यायची काही गरज नाही. 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. आता पहा, लाडकी बहीण योजना आताची सर्वात मोठी अपडेट, पैसे येण्यास सुरुवात, पहिला टप्पा या ठिकाणी सुरुवात झाली आहे. 3 टप्प्यांमध्ये पैसे येणार आहेत. पहिला टप्पा या ठिकाणी सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यांमध्ये या ठिकाणी लाडक्या बहिणींना त्यांच्या अकाउंटवरती 1500 रुपये पाहायला भेटले होते. आता दुसऱ्या टप्प्यांमध्ये देखील बऱ्याच महिलांना या ठिकाणी पैसे भेटू शकतात. तिसऱ्या टप्प्यांमध्ये तर सगळ्याच महिलांना भेटणारच आहेत. एप्रिल महिन्याचे भेटते नसतील तर एप्रिल महिन्याची आणि मे महिन्याची या ठिकाणी एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती 3000 रुपये लाडक्या बहिणींना असा मेसेज येणार आहे क्रेडिटेड म्हणून. जर आला असेल तर तुम्ही येस करा, जर नसेल आला आणि नो करा. आता सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे 11वा जो हप्ता आहे तुमचा, 11वा हप्ता या 8 बँकांमध्ये सर्वात अगोदर टाकण्याचं काम सरकारने या ठिकाणी <coughs> हाती घेतलेलं आहे. सर्वात अगोदर पैसे हे पोस्ट बँकमध्ये येणार आहेत. तुम्हाला सर्वात मोठी अपडेट मी देत आहे. सर्वात अगोदर पैसे हे पोस्ट बँकमध्ये येत आहेत. पोस्ट बँकमध्ये कारण ती सरकारची मान्यताप्राप्त बँक असल्यामुळे त्या बँकमध्ये सर्वात अगोदर पैसे ह्या तर आहेतच, परंतु ती बँक योजनेकरता दुसऱ्या कोणत्याही सरकारी योजनेकरता चांगली मानली जाते, त्यासाठी त्या बँकमध्ये सर्वात अगोदर पैसे या ठिकाणी येत आहेत. तर नंतर आहे ICICI bank, नंतर आहे SBI bank, नंतर आहे ॲक्सिस बँक, नंतर आहे येस बँक, नंतर आहे कोटक बँक, HDFC वगैरे भरपूर बँक आहेत. त्या बँकांमध्ये सुद्धा देखील तुमचे पैसे 100% पोहोचतात. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही या ठिकाणी. परंतु पोस्ट बँक आणि SBI bank वगैरे या आहेत, या बँकांमध्ये सर्वात अगोदर पैसे तुमच्या खात्यावरती येऊ शकतात. तर अशी अपडेट होती. तुम्हाला अपडेट कशी वाटली तुम्ही जरूर लाईक थ्रू मला कळवा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कसं असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पोहोचतील. म्हणजे अशीच अपडेट तुम्हाला कळत राहील. लवकरात लवकर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशी अपडेट होती आजची 29 मेची. तर भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.